आसनगाव माहुली परिसरात अवकाळी पाऊस, वादळी वारा, गारपिटाचा धुमाकूळ. मंगळवार दिनांक चौदा मे रोजी आसनगाव माहुली परिसरात जोरदार अवकाळी पावसासह वादळी वारा आणि गारपिटांनी या पट्ट्यात चांगलाच धुमाकूळ घातला. आसनगाव व माहुलीच्या अनेक भागात मोठमोठ्या गडगडाटासह विजांचा लखलखाटही झाला. काही भागात अनेक घरांची पडझड पडझड झाली, पत्रे उडून गेले. अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडे पडल्याने विभागात दोन दिवसापासून वीज पुरवठा ठप्प झाला आहे. यामुळे लहान मुले, वयस्कर नागरिक यांना अतोनात त्रास होत आहे. मंगळवार मंगळवारी दिवसभर प्रचंड गरमी होत होती, त्यामुळे पाऊस येईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. संध्याकाळी पावसाला सुरुवात झाली. यामध्ये आवाळे ग्रामपंचायत हद्दीतील जांभूळपाडा येथील शेतकरी चांदणी त्र्यंबक भांग भाकरे यांच्या येथे वीज पडून चार बकरे मृत्युमुखी पडले. तसेच यात अनेक घरांचे नुकसान झाले आहेत. यामध्ये दत्ता मोरे, सुरेखा वेखंडे, दत्तू भला, भालचंद्र भगत, पांडुरंग भस्मा, रंजना घाटाळ, केशव पोकळा, रामदास आगिवले या शेतकऱ्यांचे घरावरचे पत्रे उडून घराचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच आसनगाव येथील बंडू घायवट, रुपेश घायवट यांच्या दुमजली घरावरचे संपूर्ण पत्रे उडून घराचे नुकसान झाले आहे. सर्व नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांची शासनाकडे मदतीचे लक्ष लागले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.